नमस्कार, मी डॉक्टर संकेत सगाजी हुलवळे, जनसेवा पॅनलचा मी पॅनल प्रमुख आहे. जसं आत्ता आपल्याला कळलं की ही दोन हजार पंचवीस तीसची यशोमंदिरची निवडणूक रणधुमाळी सुरू आहे. याच्यामध्ये थोड्या दिवसापूर्वी याच पवित्र भूमीमध्ये प्रभू श्रीरामचंद्र सीतामाई यांच्याबद्दल थोडे अपशब्द आणि जो भाषेचा गैरवापर झाला तो खूप क्लेशदायक होता. याची नोंद निश्चितच सभासद घेतील. दुसरं असं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की सर्व प्रभागांमधनं, सर्व जिल्हे आणि तालुक्यांमधनं जो वाढता प्रतिसाद जनसेवा पॅनलला मिळतोय, यामुळे बॅनर फाडणे, परत ज्या गावांनी आम्हाला पूर्ण पाठिंबा दर्शवला त्या गावातल्या लोकांना धमकावणे, पैसे वाटप, हे सर्व प्रकार संस्थापक पॅनलकडून सुरू झालेले दिसत आहेत. याचा अर्थ हाच आहे की आपला सर्वांचा विजय निश्चित आहे आणि यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. तरी माझं सर्वांना हेच आव्हान आहे, कुठल्याही धमक्यांना, कुठल्याही आमिषाला बळी न पडता यशोमंदिर पुढे घेऊन जाणारं जे जनसेवा पॅनल आहे साहेबांच्या नेतृत्वाखाली, एस जी हुलवळे साहेबांच्या नेतृत्वाखाली, याला तुम्ही भरघोस मतांनी सतराच्या सतरा उमेदवारांना तुम्ही विमान चिन्हावर शिक्कामोर्तब करून निवडून द्यावं, हीच विघ्नहर्त्या चरणी माझी प्रार्थना. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.